नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय बागणी येथे. आमचे मित्र आहेत सचिन पाटील सर. सर, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
सचिन पाटील, बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके, आज आपण तुमच्या या ऊसाच्या प्लॉटवर आलोय. आपला प्लॉट हा कुठल्या व्हरायटीचा आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस प्लॉट आहे. किती महिन्याचा आहे?
साडेआठ.
साडेआठ महिन्याचा आहे. आपण याला अल्विरॉन ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट आपण वापरले. किती आळवणी आणि किती फवारणी झाले?
हो, दोन आळवणी आणि दोन फवारणी.
ओके, ते फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला काय काय बदल झाला आहे जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
अ, मातीत बदल झालेला आहे, अ, कांडीतलं अंतर वाढलेलं आहे, पोत सुधारलेला आहे आणि फरक तुम्ही दोन्हीतला बघू शकता.
ओके, किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
मी सात वर्ष झालं वापरतो की.
ओके, वापरल्यापासून तुम्हाला काय काय फरक पडलाय? मागच्या वेळेचा ऊस आता ह्या ह्याच प्लॉटमधला हां
एकशे दहा टनापर्यंत जात होतो साहेब. जसं जसं वापरल, जसं जसं त्यातली आयडिया येत जाईल, तसं एकशे सत्तर टनापर्यंत गेलेलो आहे आपण.
हां मागच्या वर्षी किती किती गुंठ्यात एकशे सत्तर टन झाला ऊस निघाला?
पासष्ट गुंठ्यात एकशे सत्तर टन झालेलं आहे. हो हो
ह्या वर्षी पण ती अपेक्षा तुमच्याकडं आहे. ओके, आता इथं तुम्ही हे वापर ह्या प्लॉटला वापरले, तुमच्या शेजारी जे लोक आहेत त्यांनी वापरलं नाहीये, मग ह्यात आणि ह्यात आपल्यात काय बदल वाटतोय तुम्हाला?
हम्म. हो, वापरून तर तुम्हीच बघू शकता ना साहेब, यांच्यातलं <coughs> उंची किंवा पेरातलं अंतर.
साहेब, हा प्लॉट
ह्या प्लॉटला वापरलेलं
बघून घ्या.
ह्याला वापरलेला नाहीये.
उजव्या हाताच्या प्लॉटला वापरलं.
अं, ह्याच्यामध्ये बघू आणि आत पाहिजे तर आत जरा बघून घेऊ आपण. कांड्या कशा पडल्या त्या. एकदम एकदम आखूड आहे आणि
एकदम आखूड आणि तेवढा ऊस.
पाठी हां पाठी
ह्याचा पोत बी जरा बघूया आपण.
निम्मा सुद्धा झाड नाही त्याच्या,
पाठीमागे सारखं.
हे बघा, पानाची रुंदी पण नाही आणि पानं करपल्यात वगैरे,
फार कमी.
गोरखपती सर, ही पान तोडा बरं.
हे बघू शकता तुम्ही.
हा, हे काय हे पान आणि तिकडचे एक पान घ्या.
आणि हे वापरलेलं पान आहे आपलं.
हा प्लॉट न वापरलेला आहे आणि हा प्लॉट आपला वापरलेला आहे.
ओके,
याच्या आधीचा
पानामधला बदल सर,
हम्म.
याच्या आधीचा हा दोन महिन्याचा प्लॉट आहे, तरी देखील त्याच्यापेक्षा पण पाच फूट हा उंच झालेला आहे.
जरा बघून घ्या का आपण काळोखी वगैरे.
पानामधला सुद्धा बदल हो का.
ऊसाची जाडी दाखवा.
ऊसाची झाडे बघूया,
दाखव दाखव.
एक मिनिट बघा, बघू शकता आपण झाडे आणि
आणि इकडची पण जाडी दाखवा. नंतर इकडचं पान तिकडचं पान.
काळोखी बघूया आपण जरा. आणि दुपारचं ऊन चालू झालेलं आहे आणि काळोखी बघा तुम्ही. आतल्या बाजूलाच बघूया जरा थोडं, काय आतल्या बाजू सुद्धा बघून घ्या.
बघा की
हे बघा, झाडे बघून घ्या, एकसारखा ऊस आहे
सगळीकडे सारखाच ऊस आहे. आतमध्ये पण प्रचंड गाडी,
बस बघा,
पानाला काळोखी पण.
उजव्या हातातलं वापरलं.
पानं लांब किती आहे बघा. हे हे न वापरलेलं आहे आणि हे वापरलेलं आहे.
हे न वापरलेलं ऊस म्हणजे ह्या प्लॉटचं.
वापरलेलं.
रुंदी.
ह्याचं कॅनोपी चांगले आलेलं आहे, झाडे बी चांगले आले आहे.
तर या प्लॉटमध्ये तुम्ही समाधानी आहात? इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हो, समाधान. अं, त्यांनी वापरावं अल्वेरा ऑर्गन्स, त्यांनी वापरून बघावं.
इतर शेतकरी आता तुम्हाला इथं काय म्हणतात तुमचा ऊस बघून?
अं, तुम्ही काय केलं आम्हाला पण सांगत जावा <laughs> असं त्यांचं आहे.
ओके, अल्ट्राकेनचा सल्ला द्या त्यांना, त्यांना पण त्यांच्या शेतामध्ये फायदा होऊ दे, त्यांची मातीमध्ये माती त्यांची जिवंत राहू दे.
हो, दिलंय दिलंय त्यांना. हो, ब बरोबर आहे की.
आणि अल्विरॉनतर्फे तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला मुलाखत दिली.
ओके.